एवढं साधं काम नसतो. आणि आज देखील आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने हे काम चालू होणार आहे आणि लवकर लवकर चांगल्या दर्जाचं आपण हे काम इथून करून घेऊया. मी पुन्हा एकदा सुनील अण्णा शेळके आमदार आणि सर्व आमचे पदाधिकारी आणि या ट्रस्टीने जे भरपूर वेळ दिला आणि पाठपुरा करून निशांत भाई असून सर्व टीम यांनी पाठपुरा केल्यामुळेच हे आज एवढा मोठा फंड इथं उपलब्ध झाला. मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालिकेचे मुख्याधिकारी अशोकजी साबळे, या ट्रस्टच्या माध्यमातून जे पुणे जिल्ह्याचे माजी शिवसेना प्रमुख मच्छिंद्रजी खराडे, नारायण पाळेकर, माजी उपनगरसेवक श्रीधरजी पुजारी, एक दुबई यांना आपण या ठिकाणी जर गेला असेल तर त्या ठिकाणी मी पाहिली होती, दुबईसारख्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीची तिथं दर्गा त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. त्याच पद्धतीने अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या या ठिकाणी आम्ही नगरसेवक असताना इथं लाईटची सुविधा जी पाहिजे होती ती अंडरग्राऊंड पद्धतीची केबल सुविधा करून लाईटची सुविधा देखील त्या टायमाला करण्यात आली त्यांना. आणि आपण आमदार झाल्यानंतर आपण या वॉल कंपाऊंडच्यासाठी जे एक कोटी चाळीस लाखाचा निधी उपलब्ध करून दिला, आपल्याबद्दल तर निधी उपलब्ध करून देण्याबद्दल तर सांगायलाच नको, काम सांगायचं आणि तो निधी मावळ तालुक्याने कुठल्याही भागात असो निधी उपलब्ध होतो. परंतु माझी एक शंका आहे, माझी एक विनंती आहे, म्हणजे शंका म्हणण्यापेक्षा आमच्या अशाच पद्धतीने खंडाळ्याकडे लक्ष आपण दिलं पाहिजे आणि खंडाळ्यामध्ये देखील आपला आशीर्वाद जर झाला तर बरीच कामं जी प्रलंबित आहे ती मार्गी लागतील. आपण या आत्ताच काजीबाईंनी सांगितलं, काजी सरांनी, का आपण कधी जातीभेद नाही करत, कुठल्याही समाजाला असो कुठलाही निधी पोहोचवण्याचं काम आपल्या माध्यमातून केलं जातं आणि परत पाठपुरावा ज्या पद्धतीने होत असतो, मला वाटत नाही गेले पंचवीस वर्ष या ठिकाणी जो आमदार होते होऊन गेले त्यांच्या माध्यमातून जेवढी कामं झाली तेवढी कामं निश्चितपणे ह्या महारा मावळ तालुक्यामध्ये आपल्या माध्यमातून.
हमने भी इस बारे में जब से काम चालू था, पहले दस साल पहले, मुझे आज पटेल साहब का यहाँ पे नाम लेना बहुत ज़रूरी है, क्योंकि पटेल साहब जिस टाइम से कौम में काम कर रहे थे और कौम का ख्याल रखने का काम, ट्रस्ट का, सुन्नी मुस्लिम जमात ट्रस्ट का ख्याल रखने का काम, उसकी प्रॉपर्टी संभालने का काम उन्होंने बहुत अच्छी तरह से किया. मैं उनके साथ काम कर रहा था, तभी वक्फ बोर्ड की सुन्नी मुस्लिम जमात ट्रस्ट की जितनी प्रॉपर्टी थी उसके सर्वे हमने किए, उसके बाद उसके प्रॉपर्टी का मेंटेन करने का काम हमने किया. और उसके बाद एक कहना ऐसा आया कि बारिश में अन्ना बारिश यहाँ बहुत ज़्यादा बारिश होती थी और वो बारिश में यहाँ पे कब्रिस्तान था और कब्रिस्तान के पेड़, बहुत बड़े बड़े पेड़ यहाँ पे थे और वो पेड़ हर वक्त बारिश में गिरने के, वो गिरने के वजह से एक पेड़ कहीं भी गिरा, एक या उसकी कुछ फांदी भी गिरी तो वो पूरी लाइट चली जाने की. और लाइट चली जाने के बाद रात को समझो दफनाने का किसी का कुछ हुआ और इंसिडेंस और वहाँ पे रात को आना पड़ा तो लाइट का बहुत बड़ा प्रॉब्लम यहाँ पे होने का.
एक चांगला उपक्रम म्हणण्यापेक्षा संरक्षण भिंत का गरजेची आहे, याच्या अगोदर अनेक वक्त्यांनी याच्यावरती मार्गदर्शन केलं किंवा आपलं संभाषण केलं. निखिलजींनी या वास्तूचं महत्त्व सांगितलं आणि ही वास्तू होत असताना प्रमोदजी गायकवाड यांनी आपल्याला दुबईचा आठवण करून दिली. जिशान आणि फरहान या ठिकाणी असल्यामुळे निश्चितपणे दुबईपेक्षा चांगली ईदगाह मस्जिद होऊ शकते हे त्यांनी हनीफभाईच्या आशीर्वादाने दाखवून दिलेले आहे.
व्यक्तिगत प्रश्न आणि समाजाचे प्रश्न सोडवणं हे दोन वेगवेगळे भाग आहेत. आणि व्यक्तिगत प्रश्न सोडवताना ज्याचे प्रश्न आपण सोडवतो ती व्यक्ती आपल्यासोबत कायम राहीलच का नाही याचं काही सांगता येत नाही. परंतु जेव्हा समाजाचं काम होतं त्यावेळी समाज निश्चितपणानं त्या कामाची दखल घेत असतो आणि म्हणून कायम आम्ही समाजासाठी संघर्ष करत आलो आहे. मग तो कुठलाही समाज असो, आपण एखाद्या व्यक्तीचं काम केलं आणि तो जोपर्यंत आपलं काम आहे तोपर्यंत आपल्यासोबत राहतो. परंतु या दर्ग्यामध्ये येताना ही जी संरक्षण भिंत बांधलेली पाहिल्यानंतर सर्व समाजाला एक चांगलं समाधान वाटेल की हे चांगलं काम आपण केलेलं आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो. आणि खरंच पटेल यांची नितांत आठवण होते, त्यांचा फोन नंबर मी काय अजून कट केलेला नाही. कालच मला एक त्याच्यावरती मेसेज आला गणपतीचा आणि असं वाटलं की पटेल आपल्यातच आहे. ते अकाउंट त्यांचा भाऊ चालवतो.
पण ते हा का ते प-, जे ज्या नावाने फोन तो सेव्ह केलेला आहे तो असाच सेव्ह आहे आणि त्यांनी खरंच सगळ्या समाजासाठी चांगलं काम केलं. मी आमदार सुनील शेळके साहेबांना विशेष धन्यवाद देतो आणि त्याचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
हजरत कासम शाहवली बाबा दर्गाच्या परिसरातील पेक्षा आपल्या सर्वांचाच गेले अनेक दिवसापासूनचा प्रयत्न होता की आम्हाला या दर्ग्याच्या आणि दफनभूमीच्या बाजूला एक सुरक्षा भिंत असली पाहिजे की जेणेकरून समाजाला किंवा इतर देखील व्यक्तींना एक सुरक्षित वाटलं पाहिजे. आमच्या समाजासाठी जी काही जागा या ठिकाणी दर्ग्याकरता, दफनभूमीकरता किंवा या सर्व परिसराचा वापर समाजासाठी होत असताना तो आमचा अधिकार आहे. ते आम्हाला मिळालेली जागा जी आहे ती सर्व व्यवस्थित राहिली पाहिजे, सुरक्षित राहिली पाहिजे. आणि याकरता जे काही आज आपल्या वॉल कंपाऊंडचं काम या ठिकाणी सुरू होतं आहे ते मनापासून समाधान आहे की गेल्या अनेक दिवसापासूनचा प्रयत्न माझे सर्व सहकारी वेळ तन मन धनानं जो काही प्रयत्न करत होते, मग हनीफभाई असेल, पटेलभाई असेल, माझा जिशान असेल, फरहान असेल, ट्रस्टीचे सगळेच मेंबर जो काही प्रयत्न करत होते त्या प्रयत्नाला आज यश आलं आणि प्रत्यक्षामध्ये त्या कामाला देखील आज सुरुवात होतीये. हे काम करत असताना नगर परिषदेच्या माध्यमातून किंवा आमदार फंडातून, खासदार फंडातून झालंच पाहिजे, परंतु इतर जी काही कामं आहेत, मग आपल्या दर्ग्याचं काम असेल किंवा अजून दफनभूमीतली कामं, आम्ही समाजातील सर्व बांधव एकत्रितपणानं येऊन जो काही खर्च होईल तो आम्ही करतोय. आणि ही ज्या वेळेला संपूर्ण माहिती किंवा ही बाब लक्षामध्ये आली त्यावेळेला नक्कीच लोकप्रतिनिधी म्हणून आमची देखील एक नैतिकता, एक जबाबदारी आहे. आणि जबाबदारी सांभाळून जे काही समाजांकरता काम करता येईल, मगाशी मच्छिंद्र भाऊंनी उल्लेख केला, सूर्यकांत भाऊंनी उल्लेख केला की प्रत्येक घटकाला आपण न्याय दिला पाहिजे, प्रत्येक समाजाला आपण बरोबर घेऊन काम केलं पाहिजे. आणि हीच एक नैतिकता किंवा जबाबदारी सांभाळून आज लोणावळा शहरामधल्या वेगवेगळ्या समाज बांधवांना जिथं जिथं आम्हाला न्याय देता येईल तो देण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. मागं सांगितलं की अण्णाभाऊ साठेंचं स्मारक असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, आपल्या ठिकाणी होत असले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, त्या बाबतीत आम्ही कुठं आज मदत केली नाही, परंतु काही वाघमारे साहेबांनी आम्हाला सूचना केल्या आहेत. अशा वेगवेगळ्या घटकांना, वेगवेगळ्या समाजांना बरोबर घेऊन या ठिकाणी सर्व समाज बांधव एक संघ राहिले पाहिजे.
आपण पाहिलं, आपण मा म्हणतो देखील, मगाशी निखिल भाऊ ने उल्लेख केला, मोहब्बत की दुकान हम खोल के बैठे हैं, लेकिन उसके आगे जाके हम कहना चाहते हैं, कौन हिंदू, कौन मुस्लिम, कौन सिख, कौन ईसाई, हम तो भारतवासी है, इतना ही हमें समझता है. मग आपण सगळेजण एकत्रित राहायला पाहिजे, आपण सगळे गुणा गोविंदांना राहून प्रत्येक समाजाला बरोबर घेतलं पाहिजे, हीच काळाची गरज आहे. आणि म्हणून मला मी कुठल्या धर्माचा, कुठल्या जातीचा, पंथाचा हा कधी विचार न करता माझ्या मावळ तालुक्यातील प्रत्येक समाजाला न्याय कसा मिळेल, प्रत्येक समाजाच्या मागं कसं उभं राहता येईल, हा आम्ही देखील सर्वजण प्रयत्न करत आलो आहे. मी जवळून या भागातल्या ट्रस्टींचं काम पाहिले. कोविडच्या काळातले देखील आपलं योगदान जे काही आपण अन्न छत्रालय सुरू ठेवलं होतं, कोविडमध्ये ज्यांना ज्यांना मदत करता येईल ती मदत करण्याचं काम एक सामाजिक बांधिलकीच्या नात्यानं आपण केलेलं आहे, हे देखील आम्ही कधी विसरू शकत नाही. म्हणून आज दफनभूमीच्या किंवा इतर कंपाऊंडच्या बाबतीत जे काही काम आपण या ठिकाणी करतोय, ह्याचबरोबर पुढील काळामध्ये मला जे काही सांगितलेलं आहे, यतीम खाण्याकरता सुद्धा मी एक कोटी रुपयाचा निधी देण्याचा आज तुम्हाला जाहीर करतो. त्याबाबत चीफ ऑफिसर साबळेंनी एक चांगल्या पद्धतीचं एस्टिमेट तयार करून नियमाप्रमाणे प्लॅन सँक्शन करून एक चांगल्या ड्रॉइंग तयार करावं. जर समजा त्याला एक कोटीत भागत नसेल तर दोन कोटी रुपये लागू द्या. पहिल्या टप्प्यातले एक कोटी रुपये आणि दुसऱ्या टप्प्यातले एक कोटी रुपये इथपर्यंत सुद्धा आपण निधी देण्याचं काम नक्कीच या माध्यमातून केल्याशिवाय राहणार नाही.
सी ओ साहब, अपने सभी माजी नगर सेवक सेविका यहाँ मौजूद है. जैसे कि मचिंदर साहब ने कहा कि इतनी बड़ी निधि लाना, आपको वो रास्ता पता रहना चाहिए. मैं उनसे कह दूं, जब अन्ना आमदार नहीं बने थे उसके पहले से ये रास्ता हमने चुन चुका था. यही वो जगह है कि अन्ना आमदार बनने से पहले हज़रत कासम शाह वली के उर्स में हमने एक ही थाली में खाना खाया था. जब से अन्ना की और हमारी दोस्ती है, उसके बाद हमने सोच लिया कि अगर आगे बढ़ना है तो अपने समाज को सपोर्ट ही किया है. ये शायद कई बातें ऐसी है लोगों के सामने आती है, कई नहीं आती है, ये मुझे पता है, इसलिए मैं तहे दिल से देता हूँ. जब भी आपको हमारी ज़रूरत पड़ेगी, मैं आधी रात को आपके साथ कंधे से कंधा मिलाकर खड़े रहूँगा. इतना ही कह के मैं अपनी बात ख़त्म करता हूँ.